नमस्कार, कसे आहात सर्व? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. आयुष्य हे एक खेळ आसवांचा, एक झरा तो सर्व आठवणींचा. आयुष्य म्हणजे चढउतार, यश अपयशाच्या अनुभवातून बुद्धीला आलेली धार. आयुष्य म्हणजे नात्यांची सुंदर माळ, आपल्या प्रिय व्यक्तीसोबत घालवलेला काळ. आयुष्य म्हणजे रडून केलेली सुरुवात आणि रडूनच झालेला अंत. आयुष्य म्हणजे बुद्धिबळाचा खेळ, प्रत्येक गोष्टीत तडजोडीने बसविलेला मेळ. आयुष्य म्हणजे एक प्रवास शांत, इथेच सुरुवात आणि इथेच अंत. आजचा दिवस माझा आहे, उद्या काय होणार हे कोणालाच माहीत नाही. उद्या काय होणार हे आपल्या हातात नाही, पण आज आपण काय काय करू शकतो हे मात्र आपल्याच हातात आहे. म्हणून उद्याची काळजी नको, उद्याच्या काळजीमध्ये आपला आजचा दिवस वाया नको घालवायला. रोजचा दिवस शेवटचा दिवस म्हणून जगा. आज आहे रविवार, अगदी रिलॅक्स रविवार असं म्हटलं तरी चालेल. नाहीतर दर रविवारी कुठलं ना कुठलं तरी काम निघत राहतं आणि रविवार कसा चालू होतो आणि कसा संपतो काहीही समजत नाही. आणि आम्ही आलो आहोत इथे नरसोबाच्या वाडीला. आतमध्ये छान असं दर्शन घेतले. असं नदीत पाय सोडून बसायला कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. असे करायला मला तर खूप आवडतं, पण दरवेळेस कधीच शक्य नसतं. हे आजच झालेलं आहे, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसते ना, तेव्हाच हे शक्य झालेलं आहे. नाही तर दरवेळेस खूप गर्दी असते, फक्त दर्शन करून जाऊपर्यंतच बास होतं, एवढी गर्दी असते. आणि आता आम्ही वाट पाहत आहोत तिथे तुम्हाला मागे दिसत असेल ती बोट येण्याची, आणि त्यातून
पप्पा पप्पा मग तिथं घातलं गेला तिथं पाय घालून बसली काय काहीतरी माझ्या पायाला चाकू दिशी चावलं का
मासा असते रे इथं, मासे इथे मासे लय भारी असते.
चावलं का चावलं का खरं ते आली.
आता योग पण बघा हां कसा असतो. आज आमचं कोणतंही नियोजन नव्हतं किंवा काहीही नव्हतं, अचानक मनात आलं आणि आम्ही निघून आलो. नाहीतर दरवेळेस काय होतं, एवढं आपण नियोजन करतो की आज जाऊया, आज मस्तमध्ये फिरूया, पण काहीही नाही. दरवेळेस कोणते ना कोणते असे अडथळे येतच राहतात. जेव्हा त्याचा योग होतो तेव्हाच त्या गोष्टी घडतात असं म्हणतात ना, तसंच काहीसं आज होतं.
आतमधील पण दर्शन खूप छान रिलॅक्स झालं. नाही तर दरवेळेस इतकी गडबड गोंधळ असते की काही बोलून उपयोग नाही, नुसतं ढकलाढकली चालू असते. आणि यावेळेस इथे सुद्धा आम्हाला बोटीमध्ये बसायला मिळालं नाही, तर दरवेळेस एवढं वेटिंग असतं की थांबू वाटत नाही, काही नाही. आम्ही आमचं आवरतो, मग ते दर्शन घेऊपर्यंतच बास झालेलं असतं आणि मग घरी जातो. यावेळेस आम्हाला बोटीमध्ये पण बसायला भेटलं आणि ते पण एवढं छान, खूप छान रिलॅक्स असं वाटलं. तर मी माझी बडबड पूर्ण बंद करणार आहे. तुम्ही पण आता या आजूबाजूच्या दृश्यांचा, हे जे निसर्गाचा, हे जे खूप छान दृश्य दिसत आहे त्याचा आनंद घ्या. तुम्ही पण एन्जॉय करा. हा बस ना, तसं कर. वाटायला का तुला मजा? काय करायचं?
तिकडे मोठी पोरं इकडे बघ.
राम इथं जास दिवसभर. आता अगं त्यांनी विचारायला दोघे राहतेस का म्हणून. झालं दमलास?
एक बुटा काढल्या मरतात.
राहते
उद्या सकाळी येतो का तिकडे? कधी सांग. तू उद्या येणार ना?
उद्या संपा की उद्या दिवसभर संपा येऊ.
तर कधी तुम्ही पण आलात दत्त मंदिरामध्ये म्हणजेच नरसोबावाडीमध्ये तर नक्की एकदा नौका विहारचा आनंद घ्या, म्हणजेच बोटीमध्ये बसण्याचा. खूप छान रिलॅक्स वाटतं आणि आजूबाजूला जो आपण परिसर पाहत असतो तो असा न्याहाळताना खूप छान डोळ्यांना भारी वाटतं. ती अशी फिलिंग नाही सांगता येत शब्दांमध्ये. तर एकदा नक्की तुम्ही पण बसा आणि त्याचा आनंद घ्या. आता आम्ही आलो आहोत इथे झुणका भाकरी खाण्यासाठी. तरी ते भाकरीचे फायदे काय काय आहेत कसे लिहिले होते बोर्डावरती, तर ते तुम्हाला मी आता दाखवले. आणि ताट अशा प्रकारे आलेलं आहे. इथे ताक पण आम्ही घेतलेलं आहे. भाकरी, झुणका, भात आणि वरण. झुणका भाकरीसोबत खरडा तर पाहिजेच, म्हणजेच मिरचीचा ठेचा, सोबत शेंगदाण्याची चटणी, लोणचं, असं सगळं काही या ताटामध्ये होतं. खूप छान टेस्टी जेवण आहे. मला तर खूप आवडलं आणि प्रचंड भूक लागली असल्यामुळे तर खूप छान. आता इथे जे तुम्हाला आजी दिसल्या त्या आजी काय म्हणाल्या की मलासुद्धा ताट घ्यायचं आहे आणि मलासुद्धा पैसे द्या. मग तुमचे जे दादा आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे पैसे दिले. मग त्या आजींनी पण ताट घेतलं, जेवण केलं आणि आता पुढे निघालो. आणि पुढे गेल्यावर रस्त्यात आम्हाला काय दिसलं तुम्हीच बघा आता ते की आम्हाला काय दिसलं ते.
पहिल्यांदा मला वाटलं की मोरच आहे, म्हणून मी यांना गाडी थांबवायला लावली, तर ते लांडोर होते. शेतात किती स्वच्छंदीपणे ते वावरत होते. म्हणजे मोर पण असणारच आहे, पण तिथे आम्हाला काही मोर दिसला नाही. कॅमेऱ्यामध्ये ते एवढं स्पष्ट दिसत नाही आहे. मी कॅमेरा जेवढा शक्य होईल तेवढा झूम करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते कॅमेऱ्यामध्ये एवढं कॅप्चर झालं दिसत नाही आहे. तर असा होता हा आजचा आमचा संडे. खूप छान कसा सुरू झाला आणि कसा संपला कळलंसुद्धा नाही. आणि मेन म्हणजे नरसिंहवाडीतील जे दर्शन होतं ते खूप छान, अगदी मन भरून घेता आलं. खूप छान रिलॅक्स एन्जॉय करता आला. दिवस कसा सुरुवात झाला, कसा संपला कळलंसुद्धा नाही. जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सपोर्ट असाच कायम असू द्या. उद्या भेटू लवकरच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. Take care.